एक माझं लोकगीत प्रचंड व्हायरल झालं होतं. आपल्या सगळ्याचं जीवन पाण्यावर आहे, बरोबर आहे का नाही? पाणी नसेल तर लोकांना आनंद वाटत नाही. म्हणून बघा तुम्ही आले आले तिकडे जार ठेवलेत, मला इथं पाण्याच्या बाटली दिल्यात बारक्या बारक्या, आहे का नाही? तिकडे एक पाण्याची टाकी दिसायली, पाणी आहे म्हणून जरा इकडं हे तरी तुमचा पट्टा जरा पाण्याचा दिसायला येईल होय. ऊस बिस जरा गाड्या बिड्या ही ज्वारी हिरवं दिसायला जरा, म्हणजे तुम्ही सगळे पाणीदार शेतकरी आणि मी भूमिहीन शेतकरी आहे. आहे का जागे तुम्ही? मी भूमिहीन शेतकरी. भूमिहीन शेतकरी असतो का? शब्दातच आहे भूमिहीन. माझ्या नावाने जमीन नाही दादा, हा माझ्या वडिलाच्या नावाने जमीन नाही, पण माझ्या बापानं दुसऱ्याच्या शेतात आयुष्यभर इमानदारीने सालगडी म्हणून काम केले. त्या सालगडी शेतकऱ्याची ही अवलाद आहे, याचं मला सगळ्यात मोठं समाधान आहे. महाराष्ट्रभर बोलत फिरतो मी, महाराष्ट्रभर हेच सांगतो, मी शेतकऱ्याचं पोरग आहे आणि याचा मला अभिमान आहे. कारण जगामध्ये आता हे गीत म्हणा म्हणले मला, 2 वर्षापूर्वी इतका पाऊस पडला होता ना, पडला होता ना, खूप पाऊस पडला होता. आणि आमच्या घाटनांदूरवरनं अहमदपूरला जाताना एक साताळा नावाचं गाव आहे मध्ये किनगाव कोपऱ्याच्या तिथं, आणि त्या किनगाव कोपऱ्याला वळलं ना तिथे एक तळ आहे बघा. त्या तळ्याच्या तिथं आम्ही गाडी उभी केली, थोडं वेळ थांबलो आणि पुढं निघालो तर सोयाबीन गुडघ्या इतक्या पाण्यात होतं. होतं का नाही इकडं बी गुडघ्या इतक्या पाण्यात सोयाबीन होतं. कसं काढलं शेतकऱ्यांनी देव जाणे. एका ठिकाणी याचाय चालू होतं, सोयाबीन काढणी झाली होती आणि ढीग वाहू लागला एक जण, आणि एक शेतकरी ढीग वाहू लागला आणि तो शेतकरी ज्ञानू मला काटा आला अंगावर सांगताना आत्ताही, तो शेतकरी ढीग वाहू लागला, एक जण ढिगावर उभं होतं, एक जण ढिगाच्या खाली उभं होतं, आणि दोघं तिघं येऊ लागले. ते ढिगावरलं ढिगा खाली उभं होतं का त्याला जोरात हसू लागले का, कारण स्लो मोशन सुरू झालं चिखलामध्ये, पाय काय रप रप निघत नाही ना, असा दमान दमान, म्हणजे मोबाईलचं स्लो मोशन काय बघतो डोळ्यानं बघ ना, शेतकऱ्याने स्लो मोशन चिखलात केलं. आणि मला असं इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं, आणि मी बघत बसलो ते चित्रण, बारकाईनं बघितलं, ज्याच्या जे वाहत होतं का नाही, वाहनच म्हणतात ना इकडं, जे ढीग वाहत होतं ते ढीग त्याच्या गटुड डोक्यावर होतं, गुडघ्या इतक्या चिखलामध्ये होतं, आणि तरी ते गाणं म्हणत होतं. कोण? ते वाहणार शेतकरी गाणं म्हणत होतं, गाणं. मी माझ्या डायरीत एक वाक्यच लिहून टाकलं, म्हणलं सालं गुडघ्या इतक्या चिखलामध्ये जरी असला आणि नरडीला घेण्या इतकं जरी चिखल झाला ना तरी ते चिखल तुडवत तुडवत सुखाचं गाणं आनंदात गाण्याची हिंमत फक्त शेतकऱ्यात आणि शेतकऱ्याच्या अवलादीत आहे, दुसरीकडे ते बिलकुल नाही. हा बिलकुल नाही म्हणजे नाही. तर ते पाणी प्रश्नावरचा एक विषय होता, पाणी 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 आणि पाणी पाणी, पाण्याविना साऱ्या कशा दिशा अनवाणी. म्हणजे पाणी म्हणलं की मला आठवतंय दादा कोंडके नावाचा तो नट यायचा बघा, जुना, ते बरमोडा ते नाडा बिडा हलवीत, आणि त्याचं ते गाणं लय गाजलं होतं, वर ढगाला लागली कळ पाणी थेंब थेंब गळ. त्याच्यावर त्या दोन ओळी अशा लिहिल्या होत्या की इथं नळाला लागली कळ पाणी थेंब थेंब गळ.
चल ग राणी भरूया पाणी, थोडा इको कमी करा. चल ग राणी भरूया पाणी, टोपलीन बादली संग. अग चल ग राणी भरूया पाणी, टोपलीन बादली संग. 8 दिसाला एकदा अंगुळ, पाणी थेंब थेंब गळ. इथं नळाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. आता आई, मी एक गाणं म्हणणार आहे तुमच्या समोर, लोकगीत आहे. आता हे जर कोणाला वाईट वाटलं तर माझ्या नावानं बोटं मोडायचे नाहीत. हे म्हणायला लावले गणेशरावने. आता मुद्दा म्हणायला लावलंय का काय म्हणायला लावले ते त्यांचे त्यांना माहिती. कारण त्यांचं असं म्हणणं आहे, ह्या गीतकाराचं याचं आमचं म्हणणं आहे की नळावर इकडं नळ आहे ना इकडं सार्वजनिक नळ, हापसा आहे का नाही? तुम्ही पाण्यावाले तर आमच्या भागात लय असते. आणि नळावर कधी भांडणं बघितलेत का रे? भांडणं करता का नाही तुम्ही? करता का नाही? खरं सांगा. आर केले पाहिजे नाही काय म्हणता? केले पाहिजे भांडणं. तुम्ही म्हणता हे काय शिकून चाललंय, ह्या वयात केले पाहिजे भांडणं, ह्या वयात भांडणं केले पाहिजे. समोर बसलेल्या शर्टवर मागून डिझाईन काढली पाहिजे. काढता का नाही? नाही ना? बेंचवर लिहिलं पाहिजे. वर्गात लिहिता का नाही बेंचवर? लिहिता म्हणजे हुशार आहेत आता, लिहिलं पाहिजे. मला एक जण म्हणला बेंचवर लिहिलं काय होणार आहे? मी म्हणलं जगातलं सगळ्यात सुंदर साहित्य बेंचवर भेटतंय. आपलेच बेंच असल्यावर नावं लिहायची. आता लेकरं लहान आहेत, मोठ्या पोराला कळतंय. काही काही मोठे पोरं इष्टीमध्ये पोरीचं नाव लिहून मोकळे होते का नाही? कुठं कुठं लिहितेत काय सांग. काय काय तर गडावर गेले तर किल्ल्यावर पोरीचे नाव लिहिते, त्याच्या बापाचा गड असल्यावर. असो आज तो विषय नाही. नळावरचे भांडणं बघितलेत का तुम्ही पोरी हो? बघितलेत का? खरं सांगा. नळावर लय भारी भांडणं होते. आणि हे करण्यामध्ये हे हळदी कुंकू समारंभ लय महत्वाचा भाग आहे याच्यात, आहे का नाही? आज इथं हळदी कुंकू घेताना रोज म्हणतात तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. आणि संध्याकाळी नळावर भेटल्या की गोडगोड बोला नाही काही नाही, काय होतंय ते बघा. एक सुंदर गीत आहे, नळावरचं चित्र आहे. कोणाचं नाव आलं, ह्या काल्पनिक आहे सगळं हे, कोणाचं नाव आलं तर योगायोग समजावा अशी विनंती आहे. सुंदर गीत आहे बघा. वरच्या चाळीची गीती आणि खालच्या चाळीची सीती, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. या सीतीनं घागर टेकली अन गीतीनं घागर लोटली, घागर शेणानं भरून गेली ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. पालक मेळावा आहे म्हणून हे कडवं लागू होतं. मग गीतीचा नवरा आला, त्यानं नळावर पाय दिला, पाणी भरूच देईना कोणाला ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. आणि पालकांना विनंती आहे, खरे शाने असताल तर बायकाच्या भांडणात पडत जाऊ नका.
मग घरातला असू नाही तर गावातला असू, घरातल्या बी बाया बायाच्या भांडणात पडायचं नाही आणि गावातल्या बी बाया बायाच्या भांडणात पडायचं. मी अगोदर हे सांगत नव्हतो, पण 2 वर्ष झालं माझं झालंय, त्याच्यामुळं हे सांगतो. आणि जर बायांच्या भांडणात गडी गेला तर काय होतंय? मग गीतीचा नवरा आला, त्यानं नळावर पाय दिला, पाणी भरूच देईना कोणाला ग चांगुना. मग तिकडून आली सुशी, त्याची धरली दाढी अन्मिशी. मग तिकडून आली सुशी, त्याची धरली दाढी अन्मिशी. काशी जागीच थोबाडवाशी ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. या गंगीला भांडणाचा चळ, मंगी घागर घेऊन पळ. पोरांनो नीट म्हणा, नीट बसा. या गंगीला भांडणाचा चळ, मंगी घागर घेऊन पळ. गंगे तुझ्या बापाचा हाय का नळ ग चांगुणा, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. मग ठुमकत आली ठकी, मग ठुमकत आली ठकी, तिला सखीनं मारली बुकी. मग ठुमकत आली ठकी, तिला सखीनं मारली बुकी. सखी बुकीतच मुकी झाली ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. शांती म्हणते भांडू नका, तिला कांतीने मारला धक्का. फडफडा बोलली अंकिता ग चांगुना, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुना. आणि शेवटच्या 2 ओळी उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हा सगळ्यांना समर्पित करतो. मन ठेवा पाण्यावानी. आपलं मन पाण्यासारखं असावं. मन कसं असतं? चंचल असतं, पण मन पाण्यासारखं असावं. पाणी कसं असतं की पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए उसमें हो जाए वैसा. पाणी दुधात टाका, आता इथं असतील ना काही, दुधात टाका दुधासारखं, चहात टाका चहासारखं, भाजीत टाका, संध्याकाळी टाका, <coughs> लय हसले गड्या. की मन ठेवा पाण्यावानी, खरता त्या गाण्यावानी, गोडी गोडीन भरा ग पाणी. आता व्हाव्यात बहिणी बहिणी ग चांगुणा, दोघी नळावर भांडत होत्या ग चांगुणा. लोकगीत आहे.
कोणी मनावर घेऊ नका बरं का, एकच विनंती आहे. ते लेकीवरची एक ओळ माझी फार महाराष्ट्रभर गेली, फारच गेली ती. मकर संक्रांत हा स्त्रियाचा सण आहे. याच्यामध्ये बी काही काही लोक बोलतात बरं, मला वाईट वाटतं काही काही लोकांच्या बुद्धीची क्यू येते मला कधी कधी. आता एखाद्या मुलीनं, एखाद्या मायमाऊलीनं मकर संक्रांतीला 4-5 मैत्रिणीसोबत जर फोटो काढला, असं उभारून काढतात ना ते, असा तसा उभारून जर काढला, स्टेटसला जर टाकला ना, तो काही काही जण शहाणपणा शिकवतात, एक दिवसामध्ये फोटो टाकून काय होणार आहे. किंवा 9 दिवसाच्या 9 साड्या असतात का नाही ते रंगाचं. मला एक जण म्हणला, सर हे 9 दिवसाच्या 9 साड्यांचं एक नवीन खूळ आले, ह्याच्यावर बोला बरं. अरे म्हणलं येड्या, त्या निमित्तानं का होईना कपाटातल्या नव्या साड्या बाहेर निघाल्या तर निघू दे ना. 9 रंगाच्या 9 साड्या बाहेर निघाल्या निघू दे ना. पण मकर संक्रांत हा स्त्रियाचा सण असतो. 2 स्त्रियांचा फोटो इथं लावलाय, माझ्यासमोर या सगळ्या मायमावल्या बसल्यात. शांता शेळकेंच्या 2 ओळी यांना समर्पित करतो. शांता शेळके असं म्हणतात की अभिमानाने सांगत असते बाई आहे, अभिमानाने सांगत असते बाई आहे. तुम्हाला या ओळी समर्पित आहेत नाही की अभिमानाने सांगत असते बाई आहे आणि युग करत्या त्या शिवबाची मी आई आहे. अभिमानाने सांगत असते बाई आहे. मग बाई काय करते, मुलगी काय करते? तर मुलगी जी असते ती 2 घराला जोडण्याचं काम करते. नारायणपुरी नावाचे कवी आहेत, त्यांच्या 2 ओळी माझ्या या सगळ्या बहिणींना समर्पित की. त्या अगोदर रमजान मुल्लाच्या 2 ओळी ऐकवतो. रमजान मुल्लांनी असं लिहिलंय, मुलगी म्हणजे गुज बोलते आळवावरच पाणी ग, मुलगी म्हणजे गुज बोलते आळवावरच पाणी ग, सोडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग, सोडून जाते एक दिवस ती पुन्हा त्याचे जगणे ग. विनायक पवारने असं लिहिलंय की लाजून लाल होते निव्वळ कमाल होते, लाजून लाल होते निव्वळ कमाल होते, टपटप तो घाम कपाळी तेव्हा मुलगी रुमाल होते, तेव्हा मुलगी रुमाल होते. स्त्री शिक्षणामध्ये, स्त्री भ्रूण हत्येमध्ये आपला जिल्हा मधल्या काळात फार गाजला होता. मला वाटतं स्त्री शिक्षणामध्ये आणि स्त्रियांचं संरक्षणामध्ये हा जिल्हा असाच वाढता राहावा. नारायणपुरीच्या शेवटच्या 2 ओळी आणि थांबतो. बघा किती सुंदर लिहिलंय. दिस आड दिस गेले, थोडा वाढवा, दिस आड दिस गेले, थोडे सुके थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. लेक वडाची पारंबी, लेक वडाची पारंबी, दोन्ही घराला जोडते. आसो माहेर सासर पांग बापाचे फेडते. जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला पोटूशी धरून त्यानं टिपूस गाळले. माय मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. आणि या ओळी तुम्हाला कळतील आई. दुःख जीवाला लिपून रानावनात खपून, दुःख जीवाला लिपून रानावनात खपून, 9 महिने पोटात मला जपल माईन. लेक जलमा घातली लाख बोलले माईला, लेक जन्मा घातली लाख बोलले माईला, लई छळते माईला लई हिनवते तिला. मला पोटूशी धरून पदरात पांघरून माय बोलली साऱ्याला, लेक माझी खर सोन. तिची नजर कसाया सारे पारधी टपले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. आणि या शेवटच्या दोन ओळी की लेक हिरवी होऊन, हातातला चुडा काय झालं रे, लेक हिरवी होऊन आभाळाला पांघरून, लेक हिरवी होऊन आभाळाला पांघरून, ओवी जीवाची गांधाळे गाथा सुखाची गोंधून, दाही दिशाला भेदते, दाही दिशाला भेदते, लख चांदणी शोभते, दाही दिशाला भेदते, दहा दिशाला भेदते, लख चांदणी शोधते, अशी झिजते झुंजते खांब नभाचा सांदते. तिच्या प्रेमाचा पाझर, तिच्या प्रेमाचा पाझर शुभ्र अंगाई निखळे, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले. दिस आड दिस गेले, थोडे सुके थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले.